जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे रविवार. हा बघा, सकाळी कामा नाही तर सकाळपासून इथंच येऊन बसलाय.
पडलेला आहे.
आणि हा एक दुसरा एक पडलेला आहे इथेच. तर आज आपला बेत आहे, आज घरी कोणच नाही तर विश्वास येणार आहे आज. तर आम्ही chiken pav आणि काय राईस बनवणार आहोत. मग तर त्याला विचारतो आता कुठे येतो, मग त्याला chiken घेऊन घरी यायला सांगतो. मग पुढचा आपण व्हिडिओ याच्यामध्ये तुम्ही बघत राहा. आपण याच्यामध्ये सर्व तो आपण तर काहीच बनवणार नाहीत, कारण आपण त्यालाच सर्व बनवायला लावणार आहोत. चला तर मग पाहूया. आता तो आला वाटतं, बघूया तो आला असेल, chiken घेऊन आला असेल.
हाय, नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा बघा विश्वास, हे बघा पिशवी घेऊन आलाय तो, chiken घेऊनच आलेला आहे.
या chiken खायला आपण chiken पार्टी बनवणार आहोत. या मस्त की
चला तर मग हे बघा पूर्ण त्यांनी तयारी केलेली आहे. कांदा, कोथिंबीर, chiken, हा लसूण ठेचतोय आणि इकडे सर्व मसाले तयार ठेवलेत. इकडे तेल गरम व्हायला ठेवलंय आणि बाकी आता तर दाखवू आपण पुढे पुढे. इकडे chiken ग्रेव्ही आणले,
लसूण टाकली.
पहिले त्यांनी लसूण टाकले आतमध्ये, त्यानंतर काय लागणार आहे, कांदा टाकायचा आहे. pav कुठे आहेत? गाडीमध्ये? ए गाडीमधले pav घेऊन ये.
काय
तिथे आहे, आणलास काय? हा pav तिथे ठेवले. कांदा फ्राय करायचा आहे पूर्ण.
आता ही
त्यानंतर chiken ग्रेव्ही जी फ्रीजमध्ये होते तीच वापरतोय, पूर्ण नवीन नाही आणले.
chiken
ती कांद्यासोबत पूर्ण मिक्स करून घ्यायचे. chiken ग्रेव्ही टाकली तर त्याचा टेस्ट अलग येते काय?
अलग येते, अलग येते, बिना मसाल्याचं.
आणि कांद्यावरचं आपण chiken बनवायचं ते
आपण या कांद्यावरची टेस्ट आणि मसाल्याची टेस्ट अलग, म्हणजे chiken मध्ये फरक असतो.
चवीनुसार तिखट टाकायचं त्याच्यामध्ये, त्यानंतर हळद आणि मीठ. मीठ नंतर chiken धुतलं, मसाला फ्राय पूर्ण शिजतोय, त्यामध्ये पाणी टाकून
थोडं थोडं पाणी टाकायचं.
कशासाठी?
ग्रेव्ही बनवण्यासाठी.
ओके, ग्रेव्ही बनण्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे.
थोडं थोडं.
जोपर्यंत ग्रेव्ही बनत नाही तोपर्यंत पाणी टाकून त्याची ग्रेव्ही पूर्ण बनवायची आहे. बघा किती हे मॅच खेळायला येतात तसेच रेडी होऊन आलेले आहेत आमचे विश्वास वेलवंडे. बघा हे आता chiken टाकतायत. बघा त्यांच्या चेहऱ्यावर बघा कशी स्माईल आहे. chiken आणि ग्रेव्ही पूर्ण मिक्स करून घ्यायची, त्यानंतर पूर्ण त्याची मीठ कधी आता टाकणार.
हां, थोडं.
चवीनुसार मीठ टाकलंय त्याने, अंदाजानुसार, अंदाज त्याने त्याचा काढलेला. आणि वरून कोथिंबीर. पाणी नाही टाकायला लागणार वाफेवरती?
नंतर पाणी टाकतो.
थोडंफार टाकायला लागणार पाणी. ते झाकण ठेव ना. परत ठेवतोय दुसरी प्लेट. त्यानंतर वरती त्याने परात ठेवले. ताटं आहेत पण ते ताटं धुवायला गेलेत.
परत.
परातीवर त्याने पाणी ठेवलंय. आता वाफेवरती सर्व ते chiken शिजणार आहे. मी आता इकडे ठेवलंय तांदूळ. तांदूळ ठेवून भात शिजायला ठेवलंय. आता chiken शिजतंय. आता आमचं chiken पूर्ण रेडी झालेलं आहे. इकडे कांदा कापलेला आहे, कांदा आणि लिंबू, आणि भात तिकडे शिजतोय. भात पण ह्याच्यावरती ठेवलाय, तो आता निंबरेल. नाही, अजून तो शिजतोयच. आमचं chiken रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही सर्व घेऊन आलो आहोत.
मैदानाच्या आतमध्ये काय करतोय तर रियांश इलेव्हन संघ चुकांवरती चुका करतोय.
हे बघा, तुम्ही पाहू शकता chiken pav, इकडे भात आणि कांदा आणि हा प्लेट.
गोलंदाजी अप्रतिम केली होती, परंतु फलंदाजी करताना मोठे फटके येतात, त्यानंतर विकेट बहाल करतोय, झेल सुटतात, त्यानंतर विकेट बहाल करतोय.
आणि आता आम्ही जेवायला सुरुवात करत आहोत.
तुम्ही पण या.
हे जर का कुठेतरी थांबवता आलं तर सामना.
तुम्ही पण या. हे पहा फंटर लोक
हो, पुन्हा एकदा चांगला चेंडू, चांगला फटका, एक धाव घेतल्या गेले.
chiken घेत आहेत. इकडे विश्वास आणि आम्ही सुरुवात केली आहे.
एकच धावेवरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज.
हात ह्याने पाणी थंड बॉटल घेऊन आलेला आहे.
धावसंख्येवरती 17, अजून 12 धावांची आवश्यकता. 7 चेंडू 12 धावा.
हे बघ, चालेल एवढं जास्त.
पाहू शकता, बघा किती खटर झालेलं. आता एकत्र केलं, आता ते धुवायचं. आता ते आपलंच काम आहे. आता आपल्याला पूर्ण साफसफाई करून मग आपल्या पुढच्या कामास सुरुवात करायची आहे. चला तर मग भांडी घासूया आता.
शेवटच्या आहे. चांगला चेंडू पुन्हा एकदा. धाव घेतली दुसऱ्या धावेसाठी संधी असेल.